हक्क आपल्याला दिला, असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आणि नातू सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर दलित चळवळीच्या वतीनं आपला म्हणणं इथं मांडणार आहेत, या मोर्चाला संबोधित करणार आहेत.
बस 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 बस. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज, तसेच ज्यांनी महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य का असतं ते दाखवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण चालू केलं ते छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी या देशामध्ये सामाजिक समतेची ज्योत पेटवली ते क्रांतिबा ज्योतिबा फुले, आज या इथे अत्यंत मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत. परंतु एक काळ असा होता की चूल आणि मूल याच्या पलीकडे कसलंही विश्व या देशातल्या महिलांना नव्हतं. त्यावेळेला पुण्याच्या रस्त्यावरती शिळ्या मातीचे गोळे जलद ज्या मातेने पहिल्यांदा महिलांची शाळा काढली ती क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनाचे उद्धार करते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज या देशामध्ये एक चहावाला सुद्धा पंतप्रधान होऊ शकतो, एवढा चमत्कार ज्याच्या संविधानाने होतो ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व विभूतींना त्रिवार वंदन करून आज आपल्या सर्वांना माहित आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सर्व धर्मीय असा न जात पे न बात पे ना धर्म पे, परंतु अन्याय के खिलाफ लड़ने के लिए आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलंय की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण पाहिलं की काल कथित संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली, माणुसकीला काळीमा लावणारं प्रकरण आहे आणि ते पण महाराष्ट्रासारख्या संतांच्या भूमीमध्ये या इथं अशा पद्धतीने जर होणार असेल तर हा देश कुठं नेऊन ठेवलाय हा माझा यांना प्रश्न आहे. त्याचबरोबर आमचे या इथे आपण पाहिलं की पोलीस कस्टडीमध्ये सुद्धा अत्यंत घृणास्पद पद्धतीने मारहाण करून एक आंबेडकरी चळवळीचा लढाऊ सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा हत्या केली जाते आणि दुर्दैवानं या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री विधानसभेमध्ये अत्यंत मला खरंच कळत नाही की असा माणूस कशा पद्धतीने बोलू शकतो. सोमनाथ सूर्यवंशीचे फोटो पाहिले, असं एकही शरीरावरती म्हणजे अंगावरती असं एकही जागा नाही की जिथे काळ निळ पडलं नाही. तरी मुख्यमंत्री म्हणतो की ते आधीच मारहाण झाली होती आणि ते आजारी होते म्हणून वारले शहीद. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. अरे तुम्हाला सत्तेचा एवढा माज आलाय का, हा माझा प्रश्न आहे. कारण या पद्धतीनं खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्या विधानसभेमध्ये भाष्य करणं म्हणजे अत्यंत निर्लज्जपणाचा कळस आहे असं मी समजतो. त्यामुळं जो PI Ghormade Ashok Ghormade आहे, ज्याने भीमा कोरेगाव इथे सुद्धा आंबेडकरी जनतेवरती अत्याचार केला, त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये त्याची पोस्टिंग असताना एका आंबेडकरी भीमा युवकाची हत्या करण्यात आली आणि आज या परभणीमध्ये सुद्धा अशा पद्धती केलंय. मला आश्चर्य वाटतं, नव्हे तर या सरकारचं काय करायचं हे समजत नाही. अरे या अशा माणसाला अजूनही निलंबित ताबडतोब टर्मिनेट केला पाहिजे होतं आणि त्याच्या विरुद्ध 302 कलम लागू केलं पाहिजे होतं. परंतु अजूनही अशा पद्धतीचा गुन्हा या अशोक घोरबांड विरुद्ध या सरकारने दाखल केला नाहीये. शर्मेची गोष्ट आहे. आणि त्यामुळं या सरकारला आमचं मागणं आहे की या दोन्ही प्रकरणाची हायकोर्टातल्या सिटिंग जज मार्फत या दोन्ही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. आज सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी जे रिटायर्ड जज दिलेले आहेत, ज्यांची चौकशी करणार आहेत, ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत असं आमचा आरोप आहे. आणि त्यामुळं अशा माणसाकडून शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्याची कुठल्याही प्रकारची म्हणजे बिलकुल कोणालाही या आंबेडकरी समाजाला नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना यावरती विश्वास बसत नाही आहे. त्याच पद्धतीनं या इथं संतोष देशमुखजी ज्यांना अत्यंत निर्घृण पद्धतीनं अत्यंत हाल हाल करून मारण्यात आलं, त्यांच्याबद्दल SIT नेमली. पहिली SIT नेमली स्थानिक पोलिसांची, त्यानंतर नेमली दुसरी SIT नेमली, त्याच्यामध्ये सुद्धा यांचीच माणसं. म्हणून आमच्या पूर्णपणे म्हणणं आहे की यांना या महाराष्ट्रातल्या औरंगाबाद बेंच असेल किंवा मुंबई बेंच असेल, त्याच्यामध्ये सिटिंग असणारे जज यांच्या मार्फतच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आमचं असं म्हणणं आहे की मला माहिती आहे की बीडमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये तणाव आहे. आज प्रति मोर्चे काढण्याचं राजकारण या बीडमध्ये चालू आहे. तेव्हा हे सर्व थांबलं पाहिजे. लोकांवरती दबाव येत आहेत आणि त्यामुळे या सर्व प्रकरणाची फास्ट ट्रॅक न्यायालयीन चौकशी ही औरंगाबाद शहरामध्ये झाली पाहिजे, बीड आणि परभणीमध्ये झाली नाही पाहिजे. कारण तिकडे असणाऱ्या जे कोणी साक्षीदार असतील त्यांच्यावरती प्रेशर आलं जाईल, त्यांच्यावरती धमक्या आल्या जातील आणि त्यामुळं न्याय मिळणार नाही. त्यामुळं या दोन्ही प्रकरणं हे छत्रपती संभाजीनगर येथेच चालवले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर या दोन्ही कुटुंबाला खरं म्हणजे त्यांच्या कुटुंबामधला हा करता माणूस गेलाय. मी संतोष देशमुखांच्या घरी त्या दिवशी जाऊन आलो. अत्यंत त्यांच्या आईचं म्हणणं होतं, माझ्या मुलाला कुठच्याही परिस्थितीत न्याय द्या.